चिखलात चिखल जातात, पुढे घ्या की.
हा वेगळा आहे ना इकडला.
नाही, त्याच्यात ते राहिले की अजून एक स्प्रिंकलर बसायचे. ते इथून पुढे चिखल राहत नाही. जाऊ पलीकडे आता कुठे जायचं ते. कसं आहे, पूर्ण लाईन वाचलेत की नाही?
हो, 100% वापलाय, चांगलं वापलाय. आणि आता दोन चाऱ्याच्यामध्ये किती अंतर आहे? 6 फूट आहे का?
6 फूट,
हा, मधला टॉप समजा साधारण 4 फुटाचा मिळाला असेल, 4.5 फुटाचा.
4.5 फूट,
म्हणजे 1 2 3 4 म्हणजे एक फुटावर <coughs> एक फूट पाऊण फुटावरती एक वळ लागली.
हा 1 फुटावर घेतलं की 5 लाईनी बसतात 4.5 फुटात.
हां, आणि हे सुद्धा सोयाबीनच्या,
आणि एरिएशन मिळतं ना त्याला,
हां, सोयाबीनच्या काढणीनंतर ह्याला सुद्धा मशागत केलीच नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही. बघा ना, त्या सोयाबीनच्या काड्या दिसायल्यात, सोयाबीनचे धाटं दिसायलेत.
हां, फक्त चारी मारून बेड तयार केला त्याला.
फक्त चारी मारली त्याच्यावर डायरेक्ट आणि त्या बेडवर पेरलं पाणी देऊन, तणनाशक फवारून. आता हे कापसाचं उभ्या कापसाचं असं रोटिवेटर करून घातले खाली.
आता हे 2.5 एकर हां, 2.5 एकर, 5 एकरामधला 2.5 एकर कापूस मोडून टाकला.
2.5 एकर, 2.5 एकर मोडून टाकला.
आता सूर्यफूल करायचं.
सूर्यफूल करायचं
किती फुटावर? 5 का काय त्यासारखं 6?
नाही, असंच असं त्याच्यावर 2 लाईनी,
2 लाईन, 6 फुटावर 2 लाईन, म्हणजे ॲव्हरेज अंतर 3 फूट येईल त्याचा.
2 करा.